लाकडाच्या दांडक्याने डोक्यावर हल्ला करून एका तरुणाचा खून करण्यात आल्याची घटना गंगापूर तालुक्यातील भागाठाण शिवारात सहा मार्च रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी एका संशयिताला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. शिवाजी भानुदास चोरमल, वय चाळीस, राहणार महाकलवाडगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर असे मृताचे नाव आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भागाठाण शिवारात ऊसतोड कामगार वास्तव्यास आले आहेत. या कामगारांच्या वस्तीकडे शिवाजी मोटरसायकलने आला होता. मात्र याच शिवारात त्याचा लाकडाच्या दांडक्याने डोक्यावर हल्ला करून खून करण्यात आला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ शेळके, फौजदार नझीर शेख, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण दाणी, तात्यासाहेब बेंद्रे, उमेश गुंडे यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. उत्तरीय तपासणीचे काम सिद्धनाथ वाडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रात्री उशिरापर्यंत चालू होते. दरम्यान या प्रकरणी मृताच्या गावातील संदीप रामनाथ महाकाळे या संशय म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत हा खून अनैतिक संबंधातून झाल्याचे पुढे आले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.